ओ ताई, अजून किती टाइम लाव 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 <laughs> असाही होणार आला ना. काय दुसरं काय सांग.
नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आप सर्वांचा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज नागपंचमी आहे. मित्रांनो, नागपंचमी म्हणजे नागवंश, नागराजा, पाच राजा जे अनंत, तक्षक, कर्कोटक, वासुकी आणि ऐरावत ह्यांच्या आठवणीमध्ये हे नागपंचमीचा सण साजरा केला जातो. कसा सण साजरा करतात ते तुम्हाला मी दाखवतो, माझ्यासोबत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
ए सुरेखा, संगीता, रंजना, चला. ए पंडेबाई,
चला नागोबाला पूजायला. चंद्रभागाबाला घाय लागले ना, आमचं व्हायला नको का सर्व लहाय बनायला पाहिजे. येतंय. आली आली. ओ संगीता ताई, निघा लवकर निघा, सर्व निघाली. चला तुम्ही बोला.
फक्त ये बोलायचं काय नाही. सगळ्यांनी जायचं ना ग, चला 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 चला. लीला चाल जरा जरा पदर नाही.
तेल उलटल पदर नाही राहील.
लीला चाल जरा जरा पूर है कालू का बाजा. लीला चाल, पूर्ण गाणं बोला ना.
नागोबाचा बरं जातो नागोबाला.
आणि बोलताना चल. लीला चाल जरा जरा पुढ है कालू का बाजा.
बोला पुढे मागून.
चल ग सये वाळूला नागोबाला पूजायला, चल ग सये वाळूला नागोबाला पूजायला. सटवी गेली नागराज वाला पूजायला, चल ग सये वाळूला नागोबाला पूजायला. सटवी गेली नागराज त्या. आता कुठं मंगळ राहिला तो त्या आणती जातात.
कोण आणणार आहे?
कोण आणणार आहे?
जातो खालच्या वटीवर अटक खरा झालाय.
आणू
हो
तर मी आणताय जाऊन सर.
जा आण जा, आम्ही इथं या.
हा हा, कुठं मध्ये मध्ये येत आहे.
हा डॉक्टर देवा जरा हातातला इथं एक कुठं
म्हणजे हाय कुठे तू सांगते, म्हणजे घरात तरी आणाय जा, घरात घेऊन जा तुम्ही.
होय तर मनीषाची तरी मांग आधी.
माणसं गेली मग मंदिर माझी छत्री पण आले तिकडं ना, छत्री आले तिकडं.
मग होय तर अंजा, होय तर खाली देवाजवळ बघा असेल जा वटीवर.
दार उघडा आहे.
हो जा, दार उघडाय जा, कोयती बिती आहे बघ तिथे जा.
चंद्रा इथे मागून आणते तुम्ही.
हा ना, कुठं काढताय ना?
हम्म
ये इथं इथं ये.
साफसफाई अगोदर असते.
आपल्याला आठवण नाही.
आणायला लागल थांबा.
थांब आता आणते ना.
ये भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची आची. ये भोल्या शंकरा. जरा तो
हा फोडावरती टोक फोडा. नको तिकडे मारा. जर वर खोचा. रंजनाबाईच्या काट्याच्या बाजूला.
चला घ्या का सारवायला घ्या पटापट. पाऊस आला तर आणि गेला सारखे गाल्यांवर.
चला घ्या पटकन वांगे करायला पटापट घ्या.
सारवायला घ्या.
कुठला पाणी आणलेलं आहे ना?
पाणी आणलेलं आहे. आता एकच ताट
काका हा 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 जरा आडवा कर असा,
करते आमची कोयती घेतला नाही.
मला बसायला होत तिथं.
म्हणजे करू का त्याला ह्याला का ह्याला?
ह्याला कर. मग हा का टोक आहे ना, ह्याला घे, ह्याला घ्यायला टोक आहे. हा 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 फोड आणि गावात कर सब.
फोडू काय थोडा?
सर्व आणि थोडं थोडं घ्या पाणी. आणि आता निवडायला पण पाणी येतच पाहिजे. तुम्ही नाही ना कुणी आणलं? हा? कोणी आणलं पाणी? हो. बाटली पण आहे, बाटली पण आहे. आहे ना?
इकडे काय काटा बिटा नाही आहे, चपला ठेवा तुम्ही. आणि असं ठेवा, इथं काटा बिटा काय ठेवलंच नाही मी.
काकू ताटात काय काय आणलास?
ताटात वाऱ्याच्या फुलगुन्या, भाताच्या फुलगुन्या,
हा सांग. हा
हा एकेकीने प्रत्येकीने बोलत जा.
ज्वारीच्या फुलगुन्या, परसाद आणलेले ना आपल्या नागोबाला.
नाही, हे पानं कसली आहेत हे?
पाना गोमेड्याची त्यांचा त्यांचा मानच आहे.
त्या गोमेंड्याची पाना ही त्याच्या आवडीची पाना, शंकराची, नागोबाची, नागोबाची.
काय उलाटला का काय नाही ना?
चौकास चौकास करा.
दिवा लावा, दिवा दिवा काढ.
दिवा आणलाय का? हा सुरेखा दिवा लाव.
लावाय द्या. दिवा
नाही इथं ठेवायचा आहे.
दिवा इथंच ठेवतो ना आपण दरवर्षी.
हा माझी
माती आणलेला आहे. ताट कुठं ठेवला बाय? ताट हाय तिकडं माझं पण आहे.
आई आधी हातात घेऊ नको ताई.
त्या कोपऱ्याला बघा धुपाच्या.
हाय हात दुखल तुझा.
हो बा.
संगीता पदर घे जरा बाई, पडती गेली पदर घे जरा, थांब रे जरा.
थांबा. पदर काय घेत आहो?
सुरगा प्याला जरा तिथं ठेव धर, समज पण नाही आणलेला.
आणलाय.
आणलास ना प्याला
काय तो माचीस पण गाराटलाय, पेट नाही तो.
पदर
पदर हातात कुठे? आम्ही खांद्यावर घेतो.
मला खायला.
पदर पलतायत.
आता काय करू मी? आता मी घेते अगरबत्ती.
तुझं वाचून घे. निरंजी लावली?
हो लावली. आता मी माझा
तुझी पूजा करता आमची सेवा हे करून दे बापा, येडी वाकडी बाई मान. बोला ना गं. सटवी गेली नागराज त्यांची पूजा चाले आज. दिवा कुठे ठेवला? खाली दिवा जरा खाली ठेव ना एकदम. त्याच्या बोटाला कुठे ठेवलाय? पानांचे ढाकून जाल. दिवा पण माझा दिवा राहायला पाहिजे. खाली ठेव दिवा. जरासं अजून सुरेखा बघू दे. अजून खाली राहिला तरी काय चालेल. हा, बस, हा, बस. तो वरचा टिंग फोडायचा होता ना, त्याला तो फोडला नाही ना.
तिकडे माती टाक, तिकडेच माती टाक, कन्यातलं माती घेऊन. पहिले नाही बघितलास काय?
नाही बघत होता मग कुठं.
नागोबा तुझा याला सर वाढू दे, देशाचा भाव बंदाचा वाढू दे. नागोबा नागोबा तुझा याला सर माझ्या मुलीचा भाव बंदाचा
प्रेम किती आहे.
काका भारी आहे.
होय, तुला पान आणला होता का इथं सुरेखा? पान पान आणला होता. नाही, त्या केलीचं पान आणलं होतं. हाय दिस दिस सुरेखा परसाद केलीच्या पानावर दिस दिस होया. हा दिस होया दे. मग सगळी एक जागी तिथं फुल्यात म्हणजे प्रसाद राहील.
हा घ्या. आपले असं ते प्राईज वाटूच्या मुली असतात ते.
रंजना जरा बाजूला हो जरा व्हायची जरा जरा.
आईला बघू द्या आधी.
नाही बघायला नाही.
थोडंसं हो वाचला नाही बघा.
जरा असं पकड. अरे इथं राहू दे ना बोलते आता सगळं विचार आहे ना त्याच्या
इथं दूध बी सर्व घ्या.
आता सुरेखा तुझा त्या लांब नको कशाला, जर साईडला उभे राहायला पाहिजे.
आता जाते बाजूला.
पाठीमागं उभी राहा, लांब जाऊ नको.
काय काठं बिठं नाही, फक्त काय बाहेर. काय थांब लावते जरा, थांब.
हा पेटला एक लावून घ्या हळद कुंकू.
हा पकडा जरा.
अरे कुठं आली ते राहिली.
नाही ठेवते.
काय घेते ना
माझ्या डड्डा
हा बघा हा. एकच ठिकाण ठेवा हळद कुंकू सर.
ए भोल्या शंकरा आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोल्या शंकरा, ए चप खाली चप. ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची.
जरा ऊन पडायला पाहिजे होता. हा लई सावली इथे.
ए भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, आवड मना बेलाची, आवड मना बेलाची, बेलाच्या पानाची.
तू पहिली वाला नंबर आला, गर्दी भरपूर आहे.
चल हात
मी दर टायमाला पहिलीच. पहिली वाला नंबर आहे त्यांचा.
कापर.
असते असते करायचं कुठं विचार.
एक सदस्य वाढलाय आपला यंदा.
हो, आता संगीता सविता नाही म्हणून.
संगीता वाढली.
<laughs>
हा हा.
हा
एक सदस्य कमी झाला आणि एक सदस्य वाढलाय.
अगं एक तारा घेतात संगत. हा घ्या ताई तुमचा ताट. आता
आता जरा बाजूला संगीता रंजनाच्या.
दिसत नाही ते आता ऑपरेशन करून आलीस ना तू?
अरे लेका माझ्या, तो आता मी काम करते ना, तो मला घाम येतो माझ्या डोल्यावर, त्या काचवर माझा एकदम तो प्रकाश पडतो, तो मला
मग तुला बोललो चष्मा साफ कर, मग कशीच बोललो होतो. परकास पडतोय, त्याला परकास पडू दे, दे माझ्याकडे पुसून देतो तो चष्मा.
पात बरोबर बोलू दे. थांब जरा बा, मला एवढी घाय घाय होत नाही पटापट. जरा थांब.
माणसं विचारतात ही बाई कोण आहे, चंद्रभागा बाई कोण आहे. चंद्रभागाबाई लपते, आजारी झाली होती जरा, ऑपरेशन करून आले.
आजारी झाली होती ना. हो, पाया पडायला घेऊन जायचंय मला.
काय ना
काय बोलतेस ती बोल.
बोलताय रे, जरा थांब, जरा थांब ना, जरा
हे काय आहे का?
धूप असेल बघा त्याच्या पायावर.
जरा धूप लावा, धूप लावा.
तेच आहे.
हा वाटतं धूप आहे.
त्याच्यात पण आहे बघा धूप त्याच्या.
शंकरा तुझ्या चरणी हात जोडून
जर ह्याच्यावर लाव. धूप धुपाचा करा. त्याच्यात कापराचा एक तुकडा हवा.
हा पेटणार नाही.
कापूर कापूर
ते आणले ना, निरंजी आणले ना मी. अगं बाई, ती ह्याच्यात ठेवले, त्याच्यात ठेवले.
चला त्याला केले अहो दोन दोन.
चला आता या कोणीतरी मी तो.
शोधित होता पण नाही गं भेटेल मला पण. माझी पटापट मला वस्तू माझी कुठं लागलं माझी
काहीतरी बोला, त्याला समजा नको. कोण पूजा करतोय कोण नाही पूजा करत. हा काय बोलत नाही, नुसत्या बोलायसारखा त्याला समजा नको बोलायचा.
त्या पोरी पण बोलत नाही.
मग माझं नाव आहे, मी पूजा करायला आले.
मी काय बोलताय पोरीनो, मी इसरला ना हा दूध थोडा ठेवा आणि सगळ्यांच्या हातावर ना प्रसाद ठेवा आणि सगळ्यांनी खायची. आपण पूजेची प्रसाद खाता अशी. मी इसरला धरते. मी म्हणताय आता का चंद्राचा बायपण नाही सगळे म्हणजे आणणार बसला. संगीता मी दोघी जण पण नाही. देवाला फायदा उभी केलं. देवाने आणणार असतो. तो आणणार बसला जाईल सांगताय ना एकदा गोंधळ होता आणि सवासणी नाही त्यांनी कशा उभ्या केल्या असं त्याचं त्यालाच माहिती. सवासणी एकच तुझ्या साखळी व्हायची नात होती, कशा पाच जणी उभ्या केल्या त्या बघ, ते तर त्याला सगळं माहिती आहे.
आणि काय बोलू नका इकडे जरा बघा ना जरा.
हो हो हो.
हो त्याला निवड दाखवायला
परसाद दाखव. ही परसाद दाखवलीस? हा दूध. ए, दूध कुणा तुझा आहे ना?
सगळ्यांचा.
दाखवा परसाद. चल आता तुझी झाली.
मला करू दे.
हा, कर.
आता एकटी ताई राहिली ना.
हलद पिंजर लावून घे रंजना, पदर घे जरा.
पुढे आपल्या
बाईने काय अगदीच पदर घेतला नाही.
हा, बरोबर.
हा बरोबर आहे.
आणि निवड आधी निरंजी घे, हलद पिंजर दाखव देवाला, त्याला सगळे ते पानाला लाव. ह्याला लाव ना आता, जरा ह्याला इथे लाव ना, इथे लाव ना. घरात आणत नाही, इथं थोडा लाव ना इथं. तांदूळ.
त्याला नीट धर, दूध बघ पुढं.
त्याला उलट तिथं ठेव ना ताईंच्या हातात
ते जाग्यावर ठेवा, तिला कशाला हातात दाखवायची काय गरज तुम्हाला कळत नाही.
हा, अंगावर पडेल, दुसरं काय नाही. झालं तांदूळ ठेव. ठेव इथं. आणि वर बाजूला काढ.
माझ्या भावबंधांचा विस्तार
माझ्या भावबंधांचा विस्तार वाढवून दे.
ही परसाद दाखव ह्यातली. ही पण परसाद दाखव थोडी थोडी.
भावाबंधांचा विस्तार वाढू दे, जसा तुझा वाढेल तसा माझ्या भावाबंधांचा वाढू दे.
इथं परसाद दाखव. ठेव आणि दूध.
जरा तुझ्या पानावर नाही तोंड पण दिसत नाही.
हा ठेव ते.
आपलं भरपूर झालं.
ही ठेव. परसाद ठेवलीस?
तोंड कसं ग टाकायला
हा ठेव.
वरला टाका तरी होत जातो.
तसा
ती प्रसाद खाली ठेवायची, वर कशाला ठेवली?
ही ठेवली ना तिथे खाली ठेवू.
ही पण ठेव, ही पण ठेव. फक्त तोंडात मध्ये भरवायचं. या बघ, ह्या लाया फुलगुण्यात ना त्या सोडायच्या आतमध्ये. त्या त्यांचा मान आहे, त्यांचा लाया फुलगुण्यांचा. आणि दूध वर तिथं लाया आहेत ना ते. दूध घ्या त्याच्यावर. हा घ्या. तिथं सोड मध्ये सोड हाय सोड मध्ये. पाणी घ्या बाई, सपलं दाखवा. दुसरं कप भरलेला आहे ना का दुधाचा? हा, तुमच्या पुढ्यात आहे भरलेला. हा बघा, हा बघा. ताई ये पुढे तू आता. ताईला दाखवा दिवा आपला. दिवा बघा. मग बोलला नाही. तू घेताय आता घरी. त्याला घरी चालते. घेताय घरी. चला.
आणि
चला ताई, पकड आता.
हा
हा काय करणार घे मग.
हो, ठेव थोडा. हा, होय, इथे ठेव, सगळ्यांना निवड दाखवायचं आहे. ठेव इथं, हा. चला, ते आपण निवड ताई. हा, द्या इकडं माझा. हा, घ्या.
कोणी पदर घेतला नाही.
मी आता उठू काय?
बस तू जाऊ नको.
असं सांगायला सर्वांना. तुमच्या आहे ना ताई ही गाठ हे धरून मी
करायचं.
आपण फुलं घ्यायचे पण नाही.
हे झालं ना?
हा?
बरीच आहे पानं घेतली.
ह्याला लावा, ह्याला लावा, ह्याला लावा.
पाहिजे बांधायला. सगळ्यांनी ह्या करायचं जेवण. तर कोयती कुणाची आणली?
इथे सोडा बरं. बाय, इथे हलत पिंजर इथे सोडा.
चवळीची बोलतो, चवळीची पाणी तिकडे जायला लागतो.
सोडा इथे, सोडा असं.
भाज्या बांधायच्यात ना.
तुम्हाला अरे पानं तोडत होती नाही कसं
माझं माझं पाणी कुठे गेलं?
बसले ताट हातातून देऊन बसली. तरी प्रसाद एक करा. पाणी दे गं बाई.
ए, पाणी दे.
तो बघ. हा, तो बघ तिथे. एकटीला काय
ए भोल्या शंकरा, ए भोल्या चमची बघा.
हे दूध पेराले बघ.
ए भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची.
पाण्याला भेटलंच नाही मला.
ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, तो दुधा.
बाई कुठं पाणी पाणी पाजायला ठेवलंच नाही कुठं. तिथं वाटा कुठं गोळा असेल तर तिथं आहे.
आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, थोडे बेलाच्या पानाची.
पाणी वाटलं
ए भोल्या शंकरा, ए भोल्या.
कुठं आहे बघ.
तिथे जाऊ दे, त्याला आवडता तो फुला शंकराला. हा हा, थांब जरा, ताना ठेवता येत ना.
मध्ये ठेवा ना, पाणी ठेवा आणि
गणपतीचा आणि शंकराचा फुला तो आवडताय.
मध्ये मध्ये मध्ये
हा, ते ठेवतात थांब, त्यांचं ताना बिणं ठेवता येत ना.
बोला तुम्ही.
बोलते गाणं गाणं बोलू ना, हा, गाणं गाणं बोलते मी.
भावांचा.
बोला.
पाना
भावांचा आहे, भावांचा. मी एक ठिकाणी ठेवतो सगळा,
भावांचा.
भावांचा एकत्र ठेवायचा.
एक एक नाही ठेवत.
भावांचा इस्तर वाढून दे.
हा, तुमचा विस्तार वाढेल तसा भावबंधांचा वाढ.
भावा बंधांचा हे विस्तार वाढून दे. पंडेबाईंनी ताणं ठेवला नाही, भावाबंधांचा हे विस्तार वाढून दे. पंडेबाईला सनसनी सुखी राहून दे, अशी ठणठणीत राहू दे आणि आमच्या गोला मेलानी आमच्या संगाती राहून दे.
माझ्या लेकरा बाला
हा, सुखा
इस्तार वाढून
वाढू दे, त्यांचा पण विस्तार वाढू दे.
आमचं पण इले हो, सगळ्यांचा बोला तुम्ही.
वाढू दे. हा
आम्ही नाही बोललो.
कुठं फुल वरती ठेव का इथे ठेव?
हा, आम्ही पण असा बोलला ना तरी तो घेतो भागून.
आपण भावा बांधांची ठेवला. बरोबर त्याचा
हो, इथं राहू दे आता.
इथं ठेव का वरती ठेव?
हा शंकर इथं, आता इथं शंकर आहे ना, मग टकलीवर काय परत पायाशी राहू द्या ना, इथं पायाशी राहू द्या ना, पायाशी राहू द्या.
मग वरती वरती बर ठेवला.
हा.
ए भोल्या शंकरा, ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची.
पण एकच लाडू आणला नाही. लाडू आणलं तिकडे.
ए भोल्या शंकरा, आवड मला बेलाची, आवड मला बेलाची, बेलाच्या पानाची. काय?
माझी आहे.
आरती बोलतोय, थांबा. आरती बोलायची हे जरा.
जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. स्वप्न तुझ गौरी तुला चंदनाची रूपी कुमकुम केशर शोभतो बरा.
ताई पाणी होतू
जरा थांबा दिवायच, जरा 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 वाय माझे मी पडले ना.
थांबा थांबा, पावसा आम्हाला भिजवू.
प्रत्येकाचा नवऱ्यांचा हे,
मान ताई तुला लावला काय ग?
लावा लावा लावा, आम्ही पण लावतो परत.
लावला ना तुला?
दोन हातानी पड, हातातला ताट दुसऱ्यांच्या हातात दे, दोन हातानी पड पाया, दोन हातानी पड.
पाया पडते रे बाप्पा.
हा, दोन हात जोडायचं.
शास्त्र
हे कुंकू लावा सगळ्यांनी.
असू द्या, असू द्या.
त्यांनी चप्पल पण नाही काढलं नाही.
असू दे, चालतो.
चला चला,
चप्पल नाही काढला नाही.
तुला जरा थांब जरा, आम्हाला हळदी तुझं लावू दे.
लावली ना आता.
लावा परत. काय सांगणार काय, सगळा कपाळ भरून टाकायचा तो.
काळा माझा कपाल पूर्ण भरला.
ताई जरा उभी राहा.
तुझी ते
चप्पल नाही पाय.
असू दे, चप्पल आहे तुझं.
चला चला
बघ
चला
बाई मी
थांबा, सगळ्यांना एकत्र उभे राहा.
जरा जरा थांबा जरा.
ते दिवा हाय काय ग?
लावला तुम्ही?
गेला ताई पावसाने तो.
हिला दे होती जरा थोडा हे कोण असावं जरा.
अगरबत्ती पण नाही लावली.
तो तिकडे नाही, तो हा इकडे नाही.
तुम्हाला लावला नाही ना?
हो लावला. मला आठवण राहते आता मला एक ताट रिकामा करून द्या, सरी प्रसाद करतो मी.
जरा थांबा, थांबा.
गोंधळ झाला तुझा पावसात.
असू दे. गेले साली किती होता?
गेलं पण आता झालं नाही काम ते खराब आहे ना. चला का ताई आपण त्याला ही बिजाला दिवा पाऊस
थांबा, ती येते ना. या
काय का
पडला ना.
या जरा थांबा.
माजरा चाटून पुसून खाल्लं.
काव दे, काव दे.
जरा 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 थांबा ना, जरा उभ्या राहा ना इथे.
आणि तिकडे जा, तिकडे जा.
उद्यापासून बंद करा.
आता याच्या पुढे बोलायचं नाही.
कोण आला तरी
थांबा,
हा
बजेपत बोलायचं नाही.
त्याला घरा असं
इकडे ये.
ये इथं उभी राहा, इकडे उभी राहा माझ्या बाजूला इथं.
थांब, त्यांना भेटताय मी.
भेटून घ्या.
अशी ह्या भेटवा आणि काय नाही.
तर उद्या तर बुजवल्या बायका बिका येतील, असे बड भबक केलं ना त्रास होईल.
बघायला
त्यांना सांग,
चला.
भेटा एकमेकीला ह्याच वर्षी
मी सांगतोय ना, आज इथं एवढ्या बोललो ना, पुन्हा जर बोलायचं नाही, ओरडायचं पण नाही, जरा पण नाही, असा इशारा करायचा बस, दुसरं काय
बोलत बोलतच नाही टाक्यांना त्रास होईल ना ग. तू बाबा बुद्धी दे सगळ्यांना.
नाही, पण बोलायचंच नाही.
चला.
आता ही पाठ दाखवते तुला, बघल कोण?
बघू देऊ ना.